नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWS मध्ये आपला सर्वांचं स्वागत. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची तिसरी सुनावणी आज बीडच्या विशेष मकोका न्यायालयामध्ये पार पडली. स्वतः उज्ज्वल निकम देखील आजच्या या सुनावणीसाठी उपस्थित होते. तर दुसरीकडे वाल्मिक कराड यांनी आपल्यावरती लावलेले आरोप हे चुकीचे असून आपली निर्दोष मुक्तता करावी अशा प्रकारची अर्जाद्वारे मागणी केली आहे. मात्र दोन दिवसांपूर्वी आपण सुदर्शन घुले याचा कबुली जबाब ऐकला होता, पाहिला होता आणि आज जयराम माणिक चाटे याचा आपण कबुली जबाब पाहणार आहोत. नेमकं त्याने या कबुली जबाबामध्ये काय मान्य केलंय? एकीकडे सुदर्शन घुले हा कुणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न करतोय का असा संशय व्यक्त होत असतानाच जयराम माणिक चाटे याच्या कबुली जबाबामध्ये नेमकं काय आहे, वाल्मिक कराड याचं त्याने नाव घेतलंय का आणि तो कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करतोय का, हे आजच्या या कबुली जबाबामधून स्पष्ट होणार आहे. त्याचा नेमका कबुली जबाब काय आहे ते मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. आरोपी नामे जयराम माणिक चाटे, वय एकवीस वर्ष, राहणार तांबवा, तालुका केज, जिल्हा बीड. बीड यांना वरील प्रमाणे विचारलेल्या प्रश्नांवरून त्यांनी दिलेल्या उत्तरावरून आम्ही समाधानी झालो आहोत. आरोपीस विचार करण्यासाठी चोवीस तासापेक्षा जास्त वेळ दिला होता, त्याप्रमाणे त्यास कबुली जबाब देणे बंधनकारक नाही हेही त्याला स्पष्टपणे सांगण्यात आलं होतं. तसेच त्याला दिलेला त्याने त्याचा दिलेला कबुली जबाब हा त्याच्या विरुद्ध पुरावा म्हणून उपयोगात आणला जाईल हे देखील स्पष्टपणे सांगितलं आहे. तरीही आरोपी हा कोणाच्या दबावाखाली येऊन जबाब देत नाही व तो स्वतः कबुली जबाब देण्यास तयार आहे. त्याचा कबुली जबाब खालील प्रमाणे आहे. विशेष म्हणजे सुदर्शन घुलेचा कबुली जबाब पूर्ण वाचून दाखवल्याच्या नंतर अनेकांचे प्रश्न होते ते म्हणजे कबुली जबाब हा न्यायालयामध्ये ग्राह्य धरला जात नाही आणि हा ग्राह्य धरला जाईल का? तर या आरोपींचे जे कबुली जबाब घेतले गेले आहेत ते वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत घेतले गेले आहेत अशी सूत्रांकडून मिळालेली माहिती आहे आणि यामुळे हे कबुली जबाब न्यायालयामध्ये ग्राह्य धरले जाणार अशी देखील माहिती समोर आली आहे. दुसरीकडे या सर्व आरोपींवरती मकोका लावला असल्याने हे कबुली जबाब ग्राह्य धरले जातात अशी देखील माहिती विधी तज्ज्ञांकडून मिळालेली आहे. पुढे आपण त्याचा नेमका कबुली जबाब काय आहे ते पाहूयात. मला विचारलेल्या प्रश्नांवरून माझं सांगणं आहे की मी मुक्काम पोस्ट तांबवा, तालुका केज, जिल्हा बीड येथे माझ्या कुटुंबासह राहण्यास असून मी श्री तांबवेश्वर संगणकशास्त्र महाविद्यालय केज येथे बी सी एस चे शिक्षण पूर्ण केले आहे. कृष्णा आंधळे हा माझा मावस भाऊ असून सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, प्रतीक घुले व महेश केदार हे माझे परिचयाचे असून आमच्या भेटी गाठी होत असतात. माझ्या विरुद्धच्या असलेली एका केसची तारीख धारूर कोर्टामध्ये दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी असल्याने त्या केसमध्ये माझा मावस भाऊ कृष्णा याची सुद्धा तारीख असल्याने त्याला मला त्याने मला सकाळी फोन करून मला तांबवा फाटा येथे बोलावून घेतले. त्याप्रमाणे मी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास तांबवा फाट्यावर गेलो होतो.
यामध्ये सुदर्शन घुले आणि हे जे इतर आरोपी होते त्यामध्ये जयराम चाटे आणि कृष्णा आंधळे हे मावस भाऊ आहेत. मात्र या मावस भावांनी आणखी एका गुन्ह्यामध्ये एकत्र काम केलंय. एकूणच काय तर हे सर्व जे गुन्हेगार होते, जे आरोपी आहेत, ते एकत्र मिळून अनेक ठिकाणी गुन्हे करायचे हे आता स्पष्ट होत आहे आणि त्याने त्याच्या कबुली जबाबामध्ये सुद्धा याबाबतचा उल्लेख केलेला आहे. म्हणजेच नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस ला कृष्णा आंधळे, जयराम चाटे आणि आणखी काही आरोपींची धारूर कोर्टामध्ये तारीख होती आणि या तारखेच्या दरम्यान हे सर्व आरोपी त्या ठिकाणी एकत्र जमले होते. तेथे मावस भाऊ कृष्णा हा काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ मधून आला होता. तेव्हा स्कॉर्पिओ गाडी माझ्या परिचयाचा सुदर्शन घुले हा चालवत होता. आम्ही त्या गाडीत बसून धारूर कोर्टात गेलो. कोर्टामध्ये माझ्या परिचयाचा महेश केदार हा देखील उपस्थित होता. कोर्टाची पुढची तारीख पडल्यावर कोर्टातून मी सुदर्शन घुले, महेश केदार, कृष्ण आंधळे असे केजकडे निघालो. माझे गाव तांबवा येथे आल्यानंतर त्यांना मी घरी जातो असे म्हणालो. तेव्हा माझा मावस भाऊ कृष्णा म्हणाला की आमचे केज येथे एक काम आहे, ते झाले की मी तुला सोडतो असे म्हणाल्याने मी त्यांच्यासोबत केज येथील शिक्षक कॉलनी येथे गेलो व काही वेळाने आम्ही गंगा माऊली साखर कारखाना येथे गेलो व सुदर्शन याने गाडी कारखान्याच्या गेट जवळ बाजूला लावली. कारखान्याजवळ एक सिल्वर रंगाची स्विफ्ट गाडी आमच्या जवळ थोड्या वेळाने आली. त्यातून माझ्या ओळखीचा प्रतीक घुले हा बाहेर आला व सुदर्शन घुले त्याच्या याचबरोबर काहीतरी बोलत उभा राहिला. थोड्याच वेळात सुधीर सांगळे तेथे आला व स्कॉर्पिओ गाडीत जाऊन बसला. तेथून मी, माझा मावस भाऊ कृष्णा आंधळे, महेश केदार, सुदर्शन घुले असे आम्ही सदर स्विफ्ट गाडीत बसलो. ती गाडी कृष्णा चालवत चालवायला बसला व आम्ही आणलेल्या स्कॉर्पिओमध्ये प्रतीक घुले व सुधीर सांगळे हे दोघे बसले होते. गाडीत बसल्यानंतर माझा भाऊ कृष्णाने मला व महेश केदार यांना सांगितलं की दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी केज येथे राहणाऱ्या सुग्रीव कराडच्या सांगण्यावरून मस्साजोगचा सरपंच संतोष देशमुख व गावातील लोकांनी सुदर्शन घुले याच्यासह आपल्या मित्रांना मारहाण केलेली आहे. म्हणून आपल्या वाल्मिक अण्णा यांची लोकांमध्ये व बीडमध्ये बदनामी झाली आहे. त्यामुळे सुदर्शन भैया याला वाल्मिक अण्णांनी या गोष्टीचा बदला घ्यायला सांगितलं आहे. याचा बदला घेण्यासाठी आज आपण सरपंच देशमुख याला उचलून त्याला चांगली अद्दल घडवायची आहे असं सांगितलं. या दरम्यान जो सुग्रीव कराडचं नाव महेश केदार आणि जयराम चाटे याने घेतलेला आहे या कबुली जबाबामध्ये, तो सुग्रीव कराड देखील वाल्मिक कराडचाच माणूस होता. मात्र सुग्रीव कराडला सुदर्शन घुलेच्या टोळीच्या अगोदर हे खंडणीसाठीचं वसुलीचं काम देण्यात आलं होतं आणि त्याच वसुलीसाठी त्याने मे महिन्यामध्ये दोन हजार चोवीसच्या मे महिन्यामध्ये याच आवादा कंपनीच्या सुनील केदू शिंदे आणि इतर अधिकाऱ्यांचं अपहरण केलं होतं आणि त्याला नगर जिल्ह्यामध्ये त्यांनी एका गाडीमध्ये डांबून नेलं होतं. यामध्ये सुग्रीव कराडच्या जवळच असलेला रमेश घुले या अपहरणामध्ये आरोपी होता. या संदर्भातला गुन्हा देखील दाखल झालेला आहे. मात्र सुग्रीव कराड कडलं हे काम काढून यानंतर वाल्मिक कराडने आणि विष्णू चाटेने सुदर्शन घुलेला दिलं आणि यामुळेच पुढे सुदर्शन घुले आणि या सुग्रीव कराड या दोन्ही टोळ्यांमध्ये वाद निर्माण झाला होता. यामुळे यामध्ये या आरोपीने कबुली जबाबामध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे. मात्र यामध्ये तपास यंत्रणेला चुकीच्या पद्धतीने किंवा त्यांचा जो तपास सुरू आहे तो वेगळ्या दिशेने दिशेला नेण्यासाठी हा जबाब त्याने जबाबामध्ये या सुग्रीव कराडचं नाव घेतलं होतं का असा देखील आता संशय व्यक्त केला जातोय. पुढे तो म्हणतो की त्यानंतर दुपारी अडीच ते तीन वाजण्याच्या सुमारास सुदर्शन घुले याला कोणाचा तरी फोन आल्याने सुदर्शन लगेच आमच्या गाडीत बसला व त्याने प्रतीक याला गाडी आली असे सांगून टोल नाक्याकडे गाडी घेण्यास सांगितल्याने प्रतीकने त्या दिशेने स्कॉर्पिओ चालवत नेली. तेवढ्यात एक इंडिगो गाडी आमचे पुढे गेल्यामुळे आम्ही देखील त्या गाडीचे पाठीमागे टोल नाक्याकडे गेलो. त्या ठिकाणी प्रतीकने स्कॉर्पिओ गाडी टोल नाक्याच्या पुढे डिवायडर जवळ केजकडे केजच्या दिशेने उभी केली. इंडिगो गाडी टोल नाक्यावर येताच प्रतीकने त्याचेकडील स्कॉर्पिओ गाडी इंडिगो गाडीला आडवी लावली. गाडीतून सुधीर सांगळे, प्रतीक घुले हे दोघे खाली उतरले. त्याच वेळी आमची गाडी पण भाऊ कृष्णाने त्या गाडीच्या मागे लावली व सर्वजण गाडीच्या खाली उतरले. कृष्णाने मला स्विफ्ट गाडी चालवण्यास सांगितले. त्याच वेळी इंडिगो गाडीत बसलेल्या सरपंच संतोष देशमुख या सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे व महेश केदार यांनी खाली उतरवून त्यास जबरदस्तीने स्कॉर्पिओ गाडीत बसवले व प्रतीक घुले याने स्कॉर्पिओ केजच्या दिशेने घेतली. त्यामुळे मी देखील स्विफ्ट गाडी त्यांच्या मागे घेऊन निघालो. त्यांनी स्कॉर्पिओ गाडी गंगामाऊली साखर कारखान्याच्या मेन गेट मधून पुढे टाकळी शिवारात टाकळी व चिंचोली माळीच्या शिवारात नेऊन उभी केली. त्यावेळी सरपंच संतोष देशमुख यास गाडीतून खाली उतरवून त्या सर्वांनी संतोष देशमुख यास gas pipe, clutch wire, plastic pipe, fibre काठी यांनी मारहाण केली. सरपंच देशमुख जमिनीवर आडवे पडले व त्याच्या बाजूबाजूला ते थांबले होते. त्यावेळी प्रतीक घुले याने जोरात पळत जाऊन सरपंच देशमुख यांच्या छातीवर लात मारली. त्यामुळे सरपंच संतोष देशमुख यांनी तेथे रक्ताची उलटी केली. सरपंच संतोष देशमुख याला आम्ही सर्वांनी उचलून स्कॉर्पिओ गाडीत टाकलं व आम्ही सर्वजण स्कॉर्पिओ गाडीमधून तेथून निघून व चिंचोली रोडने आम्ही दैठणा फाटा येथे आलो व तेथे सरपंच देशमुख यास गाडीतून बाहेर टाकले व त्यानंतर सर्वजण कळंबकडे जाऊन तेथून पुढे आम्ही वाशीला गेलो. स्विफ्ट गाडी आम्ही सरपंच देशमुख यास मारहाण केली त्या ठिकाणीच लॉक करून ठेवली होती व त्याचे टायर खाली चावी ठेवली होती. आम्ही वाशीला गेल्यावर पाठीमागे पोलिसांची गाडी येत असल्यामुळे आम्ही वाशी गावात रोडवर गाडी सोडून पळून गेलो व महेश केदार असे तांबवा येथे माझ्या घरी जाऊन जेवण केले व घरापासून जवळ असलेल्या आमच्या शेतात जाऊन झोपलो. पहाटे साडेतीन वाजताच्या सुमारास पोलीस शेतात आले व त्यांनी आम्हाला पकडून नेलं. म्हणजेच काय, तर ही हत्या झाल्याच्या नंतर हा जो कबुली जबाब समोर आलेला आहे जयराम चाटेचा, त्यामध्ये आणि सुदर्शन घुलेच्या जबाबामध्ये साम्य दिसून येत येत आहे. यामध्ये जो त्यांनी घटनाक्रम सांगितला त्यामध्ये देखील साम्य दिसून येत आहे. मात्र वाल्मिक कराड याच्याच सांगण्यावरून हे अपहरण झालं आणि हत्या झाली हे मात्र आता पूर्णपणे जयराम चाटे याच्या देखील कबुली जबाबामधून स्पष्ट होत आहे. मात्र हे सर्व आरोपी एकमेकांना वाचवण्याचा का प्रयत्न करतायत असा देखील सवाल आता उपस्थित होतोय. दुसरीकडे वाल्मिक कराड हा आपल्यावरती लावलेले आरोप चुकीचे असून आपली निर्दोष मुक्तता करावी अशी मागणी करतोय. यावरती तुमचं मत काय, कमेंट करून नक्की कळवा.